कहाणी मंगळागौरीची आटपाट नगर होतं तिथे एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अल्लक म्हणून पुकार करी वाण्याची बायको भिक्षा आणी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता वही ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अल्लक म्हणता सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा जोळीत घातली बोवांचा नेम मोडला बाईवर फार रागवला मूलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बोव्यांनी उशाप दिला बोवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा आडेल तिथं खण देवीचं देऊळ लागेल ति तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बोवा चालता झाला तिनं आपल्या पतीस सांगितलं वाणी रानात गेला घोडा आडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरेजडे त्याचे खांब आहेत माणकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वरमाग म्हणाली घरदार आहे गोराडोरा आहेत धनद्रव्य आहे, आहे। पोटीपुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते अल्पायुष्य पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मानंद मिळेल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल माग ते मागून घे त्यानं अल्पायुष्य पुत्र मागितला देवीनं मा माझ्या मागल्या बाजूला जा तिथे एक गणपती आहे त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे झाड आहे गणपतीचे दोनदार पाय दे एक फळ घे घरी घे घरी घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली देवळामागे गेली गणपतीच्या दोनदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोठभर घरी नेण्यास नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपला मोठे तांबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसामासा गर्भ वाढू लागला नऊमास पूर्ण झाली वाणाची बायको बातीन झाली मुलगा झाला उभय त्यांना मोठा आनंद झाला दिवसामासी वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न कर करणं नाही असा माझा नवस आहे असा जवाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं मामा भाचे काशी जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथे काही मुले खेळत होत्या तिथे काही मुली खेळत होत्या त्यात ते एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रांड द्वाड आहे काय रांड द्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळावंशामध्ये कोणी रांड होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामांनी ऐकलं त्यांच्या मनात आलं हिच्याशी आपच्याशी आपल्या भाच्याचं लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुषी होईल परंतु हे घड घडतं कसं त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला मुलीच्या आईबापांना पंचायत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागली मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाच्याला नेलं गोरज लग्न लाविलं उभयताना गौरी हरापाशी निजवलं गौरी हरापाशी निजवलं दोघं झोपी गेले दोघं झोपी गेले मुलीला देवीने दृष्टांत दिला अगं अगं मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरता दूध ठेव एक कोरा का कोरा कराजवळ ठेव दूध पिऊन सर्व सर्प कऱ्यात शिरेल अंगाच्या जोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वाण दे तिने सर्व तयारी केली दुष्टांताप्रमाणे घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटे सोडून ताट घेऊन गे। बिराडी गेला मामा मार्गस्थ झाले दुसऱ्या दिवशी काय झालं हिने सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाऊ लागली तो आत हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वार मांडवात आला पहिला वर मांडवात आला मुलीला खेळायला आण खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याचबरोबर खेळत नाही रात्रीची लाडवांची वांगठीची खूण काही पटेना आईबापांना पंचायत पडली हिचा कसं सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईने पाणी घालावं भावाने गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेऊ लागले इकडे मामा भाजे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केले तीर्थयात्रा केला ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्यास मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तेथे ते अदृश्य झाली भाचा जागा झाला तसं आपला मामास मामा सांगू लागला मला असं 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 स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक आहे तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही परान्न घेत नाही दासींनी यजमाना यजमानाने सांगितले यांनी पालखी पाठवली आदरतिथ्यांनी आदरतिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलींना नवऱ्याला ओळखलं नवऱ्याची अंगठी ओळखली आई आईबापांना विचारलं तुझ्याजवळ खूण काय आहे त्यांना लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामाबाचे सून घेऊन घरी आली सासूनं सुनेचे पाय धरले तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं मंगळ मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा अमा हो हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकी इतकोच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण